कोपरगाव तालुक्यामधील संजय गांधी निराधार योजना, रेशन कार्ड, घरकुल योजना, सततच्या पावसाचे अनुदान, विविध विकासात्मक योजना या केवळ लाभार्थी समितीची बैठक गेली सहा महिन्यांपासून झाली नसल्यामुळे हजारो नागरिकांचे प्रकरण प्रलंबित राहून कोट्यवधी रुपये मिळण्याच्या लाभापासून वंचित राहिले आहेत. प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे गरजूंपर्यंत लाभ पोहोचत नसल्यामुळे कोल्हे कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी कोपरगाव तहसील कार्यालय गाठत अप्पर तहसीलदार विकास गमरे यांची भेट घेतली. यावेळी विविध गावातून आलेल्या नागरिकांनी आपल्या विविध तक्रारी मांडल्या. मात्र विवेक कोल्हे नागरिकांच्या समस्या मांडत असताना तहसीलदार गमरे आपल्या कर्मचाऱ्यांसोबत कुजबूज करत असल्यामुळे विवेक कोल्हे भर बैठकीमध्ये तहसीलदारांवर चांगले संतापले आणि पुरवठा अधिकाऱ्यालाही चांगलंच झापलं.
हा, काय चाललंय तुमचं साहेब? नसल वेळ द्यायचा तर तसं सांगा. नाही नाही वेळ नसल द्यायचा तर तसं सांगा, आम्ही आमच्या वेगळ्या पद्धतीने आमचं काम करतो. तुम्हाला गांभीर्य नसल गोरगरिबांचे, तुम्ही अन्नधान्यात पैसे खाता लोकांचे. काय रुपये काय क्विंटल काय सगळे रेट ठरलेले तुम्हाला माहिती का? रेशनचे कोण आहे पुरवठा अधिकारी? तुम्ही आहे ना? काय मेसेज टाकता लोकप्रतिनिधींच्या हस्ते वाटप करायचे? हा, हे तुमचे म्हणजे लोकप्रतिनिधी आले नाही तर वाटप नाही करायची का? हा, कुठे रे तो मेसेज दाखव मला, ग्रुपवर टाकता खुशाल तुम्ही. कोणते लोक, कशाला लोकप्रतिनिधी लागतं तुम्हाला रेशनचं वाटपाला? वरून मेसेज काय आला मेसेज? तर प्रत्येक दुकानात जाऊन लोकप्रतिनिधी वाटप करणार का? त्यासाठी तिथं त्यांना उपस्थित राहायची काय गरज आहे? हे पक्षपातपणा तुम्ही करू नका. हे बघा, तुमचं नाव काय आहे? महादेव कुंभार. सर्व स्वस्त धान्य दुकानदार यांना शिधा प्राप्त होताच लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते शिधाचा वाटप करावे, अन्यथा करू नये. म्हणजे काय? म्हणजे लोकांना उपाशी ठेवायचं. लोक काही दिले नाही तरी चालेल, पण लोकप्रतिनिधींच्या फोटोसाठी तुम्ही त्यांना आट्ट धरायचा. एक तर तुमच्या पुरवठा इथं आम्ही वारंवार गेले सतरा अठरा महिने आम्ही इथं आम्ही सारखं सारखं येतोय साहेब, आणि तीच तक्रार आहे की रेशनचं गोरगरिबाचं धान्य खायचं कशात हे तर कळलं पाहिजे अधिकारी वर्गाला. गोरगरिबांचे धान्यात तुम्ही पैसे खाता म्हणजे तुम्हाला तिथं इतकं सर सगळं सगळे तुम्हाला सीसीटीव्ही पाहिजे तर ते आम्ही देतो, तुम्ही द्या नाही तर आम्हाला सीसीटीव्ही तिथले. किती वाजता कोण येतं, कोण तुमचं कार्यालय उघडतं, सगळ्या चौकशी आमच्याकडे आहे ना. स्वस्त धान्य दुकानदारांना काय तुम्ही काय रेट लावता, काय करता, ही पद्धत चांगली नाही. लोकप्रतिनिधींना देखील आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाहन करतो की अनेक माध्यम आहे गोरगरिबांच्या याच्यात कार्यकर्त्यांची किंवा कोणी असेल तर त्यांची त्यांनी पण गय करू नये. सगळे नावं आहे, पण या ठिकाणी मी हे सगळं सांगू.
तर या प्रसंगी येथे उपस्थित असलेल्या महिलांनी देखील आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
एक तरी बाईला डोल आहे का तुम्ही सांगा? तेवढ्या तांदूळ मध्ये चालता येत नाही मला, उभं राहता नाही येत. एक महिलाला नाही देरडे चांदवडमध्ये काहीच कर्ज नाही बायांना. तुम्हाला सांगते, आम्हाला ते कार्ड काढायला लागले, मोदीचे तुम्हाला पैसे देतो ते सुगट नाही आम्हाला. सांगा तुम्ही काय करायचं गरिबांनी? मला उभं राहता नाही येत, चालता येत नाही मला.
आमदारांना टाइम नाही मिळाला त्याच्यामुळे लांबला ते.
हा, म्हणून तर म्हणते त्याने मतदानाला येत्या तुम्ही, चला नाही चालता येत मग तुम्ही गाड्या पाठवते आमच्यासाठी, चला गाडीमध्ये बसा, मतदान करा. सांगा आमच्या देरडे चांदवड मधले बा किती महिला आहे. एक बाबा आंधळा आहे, तुम्हाला सांगते कुठं बसायला उभे राहा दादा तुम्ही. हे बा चालता येत नाही सांगा देरडे चांदवड मधले. हा काय करायचं? हा हे बा या दोन मुली आहे, लहान लहान मुलं आहे त्यांना. हे बा त्या सुगट ईद आहे, सांगा तीनला आहे का काही घर नाही दार नाही तीनला.
ठीक आहे, आपण अ, ह्याच्यामध्ये अ, हा ज्यांचे पर्टिक्युलर प्रॉब्लेम्स आहेत बायासाहेब, ज्यांचे प्रॉब्लेम्स आहेत.
हा हा सांगा मग आता काय सांगायचं याच्यावर? पैसे नाहीत, काहीच नाही.
नाही, आपण लक्ष घालू. तहसीलदार साहेब आहे इथं.
माझ्या मुलीसाठी शिक्षणासाठी मला धडपडून काहीतरी हे करा.
त्यांनी जरी नाही केलं तरी मी करतो तुम्हाला मदत, काय काळजी नका करू तुम्ही. हा? अनेक मुलींना आपण करतोय.
आज जे बैठक आहे.
मला तीन मुलं आहे, दोन मुलं आणि एक मुलगी. माझ्या एका मुलीला थायरॉइड आहे. मला राहायला घर पण नाही. राशन कार्ड काढलं, राशनवाला राशन पण देत नाही. आयुष्यमान कार्ड काढायला आले, पंधरा दिवसाचा वायदा दिला. पंधरा दिवसानंतर मी आयुष्यमान कार्डाची पावती घ्यायला आले. मला सांगितलं का ऑनलाईनच झाला नाही. काय का कागदपत्र पण भेटती नाही. काय करायला पाहिजे? मला राहायला घर पण नाहीये. लता अनिल गुंगाशे. गुंगासे.
कुठले?
दत्तनगर मध्ये राहते, दत्तनगर मध्ये. हा.
मेरे पति को देखो कितने दिन हुए इंतकाल होने. ये कागज पत्र लेके आए तो बोलते रहे बस इसका दाखला लाओ, मुल्क का उत्पन्न का दाखला लाओ. उत्पन्न वाले को दाखला देते नहीं हम. फिर हमने क्या करने का बोला? हम ऑफिस से कम से कम कितना टाइम गए? दस से बारह टाइम ऑफिस से गए. तुम फोन करके कर सकते हैं फोन देखो तुम.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.